येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप शाळेमध्ये गुरुपौर्णिमा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्ताने जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शाळेतील माजी विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत गुणवंत झाले म्हणून एकूण 12 विद्यार्थ्यांचा सत्कार पुस्तक, पेन, पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गावातील ग्रामस्थांनी गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेतील सर्व शिक्षक गुरुजनांचाही गौरव केलाय. यावेळी दगुजी सोनवणे यांनी गुरुपौर्णिमेचं महत्त्व पटवून दिले, तर नईम मनियार यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त सुमधुर असं गीत सादर केलं. माणिकराव रसाळ यांनी जीवनात गुरुचं महत्त्व किती आहे हे उपस्थितांना सांगितलंय. मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे यांनी जीवनातील गुरुचं स्थान विशद केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण गागरे होते. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष माणिकराव रसाळ, उपाध्यक्ष मधुकर ढोकळे, ग्रामपंचायत सदस्य विनोद आहिरे, दिगंबर दौंडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य वैशाली सोनवणे, नंदा दुनबळे, रुपाली दाते, सुनील दुनबळे, चांगदेव दौंडे, मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे, कल्पना बोसरे, नईम मणियार, संतोष गायकवाड, योगेश देशमुख, दगुजी सोनवणे, शीतल सानप, बाबासाहेब गोरे, भरत यादव, योगिता पोटे, वैष्णवी दौंडे यांच्यासह शाळेतील विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.